अकोला जिल्ह्यात सलग दोन दिवस पाऊस पडला, पण त्याचे नुकसान मात्र आजपर्यंत सहन करावे लागत आहे. मोरगाव भाकरे येथे घर पडून एका वृद्धाचा मृत्यू झाला, तर आज बोरगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सांगळूद येथे अंदाजे पन्नास वर्षीय वृद्ध नाल्याच्या पुरात वाहून गेले आहे. अकोला जिल्ह्यात पावसाने हाहाकार माजवला असून अद्यापपर्यंत जनजीवन सुरळीत झाले नसल्याचे दिसून येत आहे. दोन दिवस मुसळधार पावसाने थैमान घालत निसर्गाचा कोप दाखवला आणि होत्याचे नव्हते झाले. याच्या वेदना अद्यापर्यंत संपल्या नसल्याचे बोरगाव पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या सांगळूद या गावात दिसून आले. संततधार पावसाने सांगळूद येथील नाल्याला पूर आला असून अद्यापपर्यंत या नाल्याचा पूर ओसरला नाही. आज सकाळच्या सुमारास याच गावातील रहिवासी पंचेचाळीस ते पन्नास वर्षीय राजेंद्र उत्तमराव आठवले हे शेतात जात असताना त्यांचा पाय घसरून ते या नाल्यात पडले. वाहता प्रवाह पाहता राजेंद्र आठवले हे या पाण्यात वाहून गेले. घटनेची माहिती मिळताच गावकरी घटनास्थळी पोहोचले, मात्र अद्यापपर्यंत राजेंद्र आठवले यांचा शोध लागला नाही. या घटनेची माहिती बोरगाव मंजू पोलिसांना देताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून गावकरी युद्धपातळीवर राजेंद्र आठवले यांचा शोध घेत आहेत.